फेब्रुवारी मार्च 2025मध्ये घेण्यात आलेल्या इयत्ता 10वीच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या म्हसवड केंद्रातील सिद्धनाथ हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी विद्यालयातील विद्यार्थ्यांचा अहिंसा नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी सिद्धनाथ हायस्कूलमधील प्रथम तीन क्रमांकामध्ये प्रथम क्रमांक कुमारी पतंगे संचिता सचिन 90%, दुसरा क्रमांकामध्ये दोन विद्यार्थ्यांना समान टक्केवारी मिळाली. यामध्ये द्वितीय क्रमांक कुमारी डोंबे सृष्टी नागनाथ 89.60%, तर धांडोरे अथर्व कैलास 89.60%, तिसरा क्रमांक कुमारी जाधव भक्ती बालाजी 89.40% आदीसह आर्यन सूर्यकांत गोरड, ओंकार दत्तात्रय पिसे, श्रेया महादेव लोखंडे, स्नेहल धनाजी विरकर, अनुज मासाळ आदींनी चांगले मार्क मिळवून उत्तीर्ण झाल्याबद्दल अहिंसा पतसंस्थेच्या वतीने या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अहिंसा पतसंस्थेचे चेअरमन नितीनभाई दोशी, प्राचार्य दासरे सर, ज्येष्ठ पत्रकार विजय टाकणे, सौ संध्या विरकर, डॉक्टर सविता म्हासाळ, सावंत सर, माने सर, प्राचार्य दासरे सर, संचालक महावीर होरा, बाळासाहेब सरतापे, पालक नागनाथ डोंबे, गोरड सर व मॅडम दत्तात्रय पिसे, महादेव लोखंडे, धनाजी विरकर, रमेश पतंगे आदी उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक शालांत परीक्षेमध्ये जे गुणवंत विद्यार्थी उज्ज्वल यश संपादन करून आपल्या स्वतःचं, आईवडिलांचं आणि आपल्यावरती विश्वास टाकणाऱ्या गुरुवरांचं जे काही नावलौकिक केलेलं आहे, अशा विद्यार्थ्यांचा सर्व म्हसवड परिसरातील सर्व शाळांमध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करण्यासाठी अहिंसा पतसंस्थेचे संस्थापक व म्हसवड नगरीचे माजी नगराध्यक्ष, त्याचबरोबर सिद्धनाथ हायस्कूल ज्युनियर कॉलेज म्हसवडचे स्कूल कमिटीचे सदस्य व आमचे मार्गदर्शक नितीनभाई जोशी साहेब यांनी नेहमीच फक्त अर्थकारण हाच आपल्या जीवनाचा हेतू न ठेवता अर्थकारणाबरोबर समाजकारण करणं हे कितपत योग्य आहे आणि किती महत्वाचं आहे हे त्यांच्या आजपर्यंतच्या सर्व छोट्या मोठ्या उपक्रमातनं दाखवून दिलेलं आहे. त्यामधलाच आजचा हा सगळ्यात महत्वाचा माझ्या दृष्टीनं ठरणारा हा उपक्रम, कार्यक्रम म्हणायला काही हरकत नाही, कारण देशाचा समृद्ध नागरिक बनवणं, सक्षम नागरिक बनवण्याचं जे काही काम, भावी पिढी सक्षम बनवण्याचं काम, जे विद्यार्थी, आजचा विद्यार्थीच हा भविष्यातला नागरिक ठरणार आहे आणि ह्या विद्यार्थ्याला घडवण्याचं काम म्हसवड परिसरामधल्या शैक्षणिक संकुलामधले माझे सहकारी जे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्या शाळा प्रमुखांचं, त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या सर्व गुरुवर्यांचं मी प्रत्यक्ष अभिनंदन करतो. आणि सर्वात महत्वाचं, विद्यार्थ्यांनी आपल्याला गुण किती मिळालेत हे तर महत्वाचंच आहे, परंतु हे एका दृष्टीनेच महत्वाचं आहे.
जसं पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार यांनी सांगितलं त्यांच्या मनोगतामध्ये की आपल्याला जीवनामध्ये फक्त गुण महत्वाचे नाहीत, आपल्याला पुढचं शैक्षणिक कामकाज चालवण्यासाठी, शिक्षण पूर्ण करण्यासाठी ही आकडेवारी महत्वाची आहे, पण प्रत्यक्ष जीवनामध्ये आपल्याला संस्कार महत्वाचे आहेत. आपल्याला जे काही मिळालेलं ज्ञान आहे, आपल्या गुरुवर्यांनी दिलेलं ज्ञानरूपी केलेले संस्कार असतील, आई वडिलांनी केलेले आपल्यावरती संस्कार असतील, हे आपली शिदोरी सोबत घेऊन पुढचं सगळं आयुष्य, मला जे काही पहिली आता कौतुकाची थाप मिळालेली आहे, त्या कौतुकाच्या थापेमुळं भारावून न जाता आपल्यावरती जबाबदारी जास्तीची पडलेली आहे, विद्यार्थ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे की आज आपल्याला 10वीमध्ये जे गुण मिळालेले आहेत तीच गुणवत्ता कायम आपल्याला पुढे टिकवायची आहे. आणि आपल्यावरती दाखवलेला विश्वास, आई वडिलांनी आपल्यासाठी घेतलेली मेहनत, आपल्याला दिलेलं आजपर्यंत वर्षभरातलं जे काही स्वातंत्र्य दिलेलं आहे, जे काही सोयी सुविधा उपलब्ध घरामध्ये करून दिलेल्या आहेत की तुला शिक्षण घ्यायचंय, शाळेच्या वेळेव्यतिरिक्त फक्त शाळेमध्ये विद्यार्थी 5 तास 6 तास जास्तीत जास्त राहतो शिक्षकांच्या सोबत, जास्तीचा वेळा घरी राहतो. घरामध्ये जास्तीत जास्त शैक्षणिक वातावरण, विद्यार्थ्याला आवश्यक असणारं पोषक वातावरण निर्माण करून देण्याचं काम दोशी साहेब हे पालकांची मोठी भूमिका आहे. पालकांनी हे जास्त त्याग केलेला आहे, विद्यार्थ्यांना हे सगळं उपलब्ध करून दिलेलं आहे आणि त्यामुळेच आपल्या म्हसवड परिसरातील हे विद्यार्थी गुणवंत ठरू शकलेले आहेत. आणि यामध्येच आपण या आमच्या सर्व विद्यार्थ्यांचा गुणगौरव केला त्याबद्दल आपल्या सर्वांच्या, आमच्या सर्वांच्या वतीनं आपलं सुद्धा या ठिकाणी अभिनंदन, आभार व्यक्त करतो.
मुलांनी गुण अतिशय मिळवले. आता सद्गुणाचा संग्रह करा. इथून पुढं गुण तर मिळवतच राहाल, पण सद्गुण कसे आपल्या अंगी बाळगता येतील, आपल्या ठाई कशी राहतील, ह्याचा आपण सातत्याने विचार करावा. जेव्हा सद्गुण आपल्या अंगी येतील, आहेतच आता, परंतु पुढचं जे इथून पुढचा जो टप्पा आहे कॉलेजपर्यंतचा, तो अतिशय असा सेन्सिटिव्ह असतो, संवेदनशील असतो आणि तेव्हा आपल्या सगळ्याला विद्यार्थ्याला विद्यार्थिनीला जपायला लागतं. पालक काय, तुम्ही कुठं शिक्षणाला जाणार, सगळीकडे काही लक्ष देऊ शकत नसते. आपल्या आपणच मनाची एकाग्रता बाळगून शिक्षण म्हणजे शिक्षण याकडेच लक्ष द्यावं. शिक्षणाबरोबर खेळ खेळा, बाकीच्या काय ऍक्टिव्हिटीज करा, पण सन्मार्गाच्या मार्ग, सन्मार्ग जिथं असेल तिथंच जावा, दुसरीकडे कुठं जाऊ नका. नाहीतर या गुणांचा दुर्गुण होण्याचा कधी कधी होऊ शकतो हे सांगता येत नाही. हे तुम्ही समजून घ्याल, मी काही डिटेलमध्ये बोलत नाही, पण तुम्ही हे सगळ्यांनी विद्यार्थ्यांनी पाळलं पाहिजे.
माननीय नितीनभाई दोशी यांचं कार्य आपल्या सगळ्यांना परिचयाचं आहे, ज्ञात आहे. त्यांच्याबद्दल असं वेगळं असं तुम्हाला सांगायचं म्हटलं की सामाजिक कार्यामधून समाजाच्या हितासाठी काम करत असताना जे गुणवंत आहेत, ज्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नाव कमावलेलं आहे, अशा लोकांना सत्कार करून प्रोत्साहित करणं आणि जीवनाची एक नवी दिशा देणं असं एक त्यांचं महत्वाचं काम आहे. खरं तर आपल्या म्हसवड परिसरातील शाळांमध्ये जे विद्यार्थी ज्यांनी उज्ज्वल यश प्राप्त केलेलं आहे, या यशाला त्या शिक्षक, आई वडिलांचं फार मोठं योगदान असतं आणि मग अशी चांगली पिढी घडत असते. आणि हे चांगली पिढी घडवण्यासाठी चांगल्या सामाजिक कार्याची साथ देणारी लोक आणि व्यक्तिमत्व असावी लागतात. आपल्या म्हसवडकरांचं फार मोठं भाग्य आहे की म्हसवड शहरामध्ये अहिंसा नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन माननीय नितीन जोशी यांच्यासारखे व्यक्तिमत्व आपल्या बरोबर आहेत. खरं तर फक्त लढ म्हणून पाठीवर हात टाकण्यासाठी आवश्यक असतं प्रोत्साहन आणि हे प्रोत्साहन ते वेगवेगळ्या क्षेत्रातील नामवंत व्यक्ती, खेळाडू आणि सामाजिक काम करणारे व्यक्तिमत्व त्यांना पण सतत प्रोत्साहन देत असतात. पण तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना आयुष्याची नवी दिशा प्राधाक्रांत करत असताना आपल्याला एक आपला सत्कार होणं ही अतिशय महत्वाची बाब आहे.
कॅमेरामन नागनाथ टोंबेसह महेश कांबळे, राजयोग 79 न्यूज, म्हसवड.